भुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा हॅरी पॉटर.
प्राइस काय? बापरे, केवढा घेर आहे ताई. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. कसे आहात आपण सगळेजण? खूप छान ना, मजेतच असायला हवं. सो मी आत्ता गेली होती मार्केटला, त्यानंतर भुलाबाईच्या ठिकाणी गेली होती. आमच्या घराच्या शेजारी ते दादा वगैरे खेळले त्या ठिकाणी आणि मस्त मस्त गाणे म्हटलेत. खूप दिवसांनी ऐकले, खूप छान वाटलं. आणि शंभू आणि माझ्यासाठी गरब्याचा ड्रेस बुक करायला गेली होती. सो तुम्ही आधी तो व्हिडिओ कंटिन्यू करा, मग भेटूयात आपण. सो मी आत्ता आलेली आहे फुले मार्केटला आणि आजूबाजूला बघाल तर घागरे आलेत आणि मला पण बघायचे आहेत बरं का. काही घागरे स्वतःसाठी पण बघणार आहे मी आज. या बाजूला देव्या ठेवल्या. सगळ्यात पहिली आलेली आहे मी. घरचं आसन आणलंय आणि म्हटलं जरा काही आसन घेऊयात या आकाराचे. या आकाराचं दाखवत आहे. हां, आणि ही मॅट रांगोळी जी सध्या खूप चालली आहे, ही मॅट रांगोळी. हो. हे का? हो, एक मिनटं ताई, ठेवते. थोडं लहान वाटतंय मला हे जे तू मला दाखवलंस ना, थोडं लहान वाटतं ताई. हां बघ, थोडं 2 इंचाचं लहान आहे. हे बघ, मॅटच्या रांगोळ्या आहेत सध्या, या खूप फेमस आहेत. हे तोरण हां लहान आहे ना ग, मोठं then ताई. डिझाईन कशी डिझाईन आहे दाखव. शक्यतो असं मला देवासाठी हवंय ना, लाल पिवळं असंच हवंय रंग. हा, हे माझं आहे. या साईजचं हवंय मला. वा, छान आहे बघा. देवीचं आसन घेतलंय, आता कृष्णासाठी मला घ्यायचंय वस्त्र आणि देवीला आणि अन्नपूर्णेसाठी पण वस्त्र घ्यायचंय. पण मला हे तर प्रचंड आवडलं यार, खूप छान वाटतंय. माझी एक मैत्रीण आहे, ती घरीच बनवते आणि हे पण आवडलंय. हे आता मी दिवाळीच्या वेळेला नक्की घेईन. ऑनलाईन बघू की असं बघू, मला सांगा. ए ताई, याची किंमत काय आहे ग? 170. बरं ठीक आहे, 170 म्हणते ती, कमी जास्त होऊन जाईल, बघूयात. हे आवडलंय. हां, हे छोटंसं आहे बा, दिवाळीला घ्यावं लागेल आता.
काही बोलला.
काळा नको ग बाई, व्हाईट.
हा, मग थोडस रडू येत होतं.
हा मरून कलर दे ग. ही सगळी गर्दी, सगळी गर्दी आजची आहे की उद्याची आहे, मला तर प्रश्न पडलाय. चला चला.
साड्या तर 9 दिवस 9 रंगाच्या नेसायला आवडतात मला पण, मात्र बांगड्या या लाल किंवा हिरव्या या दोनच, त्यातल्या त्यात हिरवा रंग मला जसा जास्ती आवडतो. म्हणजे त्याला असं नाही आहे की कुठली पण साडी असेल तर मग हिरव्या रंगाच्या बांगड्या मस्त दिसतात. तोरण आले मस्त मस्त. सो चला घरी जाऊयात. आणि नाही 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 नाही, घरी नाही जायचंय मला, आणखीन एका मस्त ठिकाणी जायचंय. आता आपण जाऊयात आणि तर काय आहे ना तुम्हाला दाखवेल मी, मस्त आहे. पण मी आता आलेली आहेत घागरे बघण्यासाठी.
बापरे, काही खरं नाही.
काय खरं नाही, काय घ्यायला चालली आहे मी शाळेसाठी. कोणता चांगला दिसेल, हा की हा? बापरे केवढा घेर आहे ताई. मी पडायला नको म्हणजे झालं.
पण नाही, कसं काय पडणार, तर हेवी थोडी नाही घेर असला तरी. उलट आता घेरदार चालू आहे.
हो का?
हम्म.
मी गरब्याचा ड्रेस घालून कधी फोटोशूटही केलेलं नाही आहे आणि कधी खेळली पण नाही आहे. सो मला प्रश्न पडला होता, पण शंभूच्या निमित्ताने आता फोटोशूटही होऊन जाईल आणि खेळणंही होऊन जाईल. सो कुठला छान दिसतोय मला कमेंट करा बरं की काजल तुला हा छान दिसेल, तू हा घे. सो मला हा घागरा आवडलेला आहे, हा मी बाजूला ठेवला आहे. आणि यातले ताईंना म्हटलंय की जे बघितले आतापर्यंत त्यातला एक सांगते. आणि अशी ज्वेलरी असं सगळं पहिल्यांदा करणार आहे शंभूच्या शाळेनिमित्त. बांगड्या आहे, गळ्यातलं आहे, जे सगळं सगळे नखरे करायचे आहेत आता शंभूसाठी. शंभूचे पाहूयात.
मला हाईट सांगा.
हो बरोबर होईल, ही हाईट शंभूला बरोबर होईल अगदी. त्याचा आणि माझा आम्ही जरा मॅचिंग करण्याचा विचारात आहे. अरे वा मस्त होऊन जाईल ताई हा त्याला. अशी धोती आहे आणि कुर्ता काठियावाडी. ठीक आहे, हाच चांगला वाटतोय मला, तर हाच आवडलाय. नको मला काय वाटतं त्याला काही नकोच, ड्रेसच चांगला आहे.
आपली इच्छा कसं आहे.
म्हणजे मी एवढं करून नेईल आणि नाही घातलं तर. शंभूच्या शाळेमध्ये स्पर्धा होणार आहे घागराची, त्यामुळे तेव्हा डान्स. आणि शंभूचं मला असं फोटोशूट केलंच नव्हतं, म्हणून मग म्हटलं की आपण करूनही घेऊया या निमित्ताने. त्यासाठी मी पण तयार झाली आहे, त्याला पण करणार आहे. कीर्तिताई, प्रांजल सगळे होणार आहे तयार मस्त मस्त. म्हटलं मस्त मस्त फोटोशूट आणि सगळं करूया. त्यासाठी मी आत्ता बुक केलं आहे. तुम्हाला एवढे घागरे दाखवले, त्यातला कुठला छान वाटतोय मला कमेंट करा. आणि चला आता घरी जाऊन भेटूया. शंभूला हातात काय धरायचं आहे? हो काय घालायचंय हातात? सुदर्शन चक्र धरायचंय. आणि हा शंख ठेवायचा एका हातात आणि एका हातात सुदर्शन चक्र. तू कोण आहेस? कृष्ण आहे का तू? <laughs> दबाबाई, अग्गूबाई, डग्गूबाई, अग्गूबाई, असं का? सो भार्गवकडे चाललेलं आहे गुलाबाईचे गाणे म्हणणं. <laughs>
जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होत
हो हो, भुलाबाईचे गाणे. आणि आमच्याकडे छोटीशी मुग्धा आहे, तर आम्ही आता मामी भाचे नंतर मामा लोक म्हणणार आहेत भुलाबाईचे गाणे. गुलाबाई भुलाबाई स्टार्टिंग. चला.
फडके जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता नेलकटर, गुलाबाईला मुलगा झाला नाव ठेवा हॅरी पॉटर. खिडकीत होता बाणा, गुलाबाईला मुलगी झाली नाव ठेवा डायना.
भार्गव आणि शंभूचं बघा काहीतरी वेगळं चाललंय. हा हा, जस्टिन जस्टिन परत ऐका ऐका.
फडके जाऊ बाई फडकीत जाऊ, खिडकीत होते डस्टबिन, गुलाबाईला मुलगा झाला नाव ठेवा जस्टिन. होता शंकू, गुलाबाईला मुलगा झाला
ना ठेवा शंभू. वा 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 वा, चालून जाते आमची.
स्टँडिंग.
हे बा झाले.
गुलाबाईला कितवा दिवस?
कितवा दिवस?
आज आमच्या गुलाबाईला 14वा दिवस.
हा, 14व्या दिवशी बाळाला टोपी.
जो जो रे बाळा.
जो जो रे. चला हो माझ्या माहेरा, माहेरी गेल्यावर ताट बसायला, पाट बसायला, ताट जेवायला, विनंती करू यशोदेला. आणि हा पुढे काय आता याच्यानंतर म्हणतो मग आम्ही पाळण्याचं गाणं.
माहेरी जाऊ टिपड्या खेळू, आनंदाने
गाणे गाऊ,
घरी जा.
सीतेचा बंगला, हलवा ग बायानो, हलवा ग सयानो, मी जाते कामाला, माझ्यापेक्षा रामाला, माझं काम संपलं, आरती आली.
गुळ शेंगदाणा.
साबुदाणा नसतो. थांब थांब शंभू, खाऊ ओळखायचा असतो. शेंगदाणे काय खाऊ आज?
शेव शेव शेव.
खजूर.
काजू बदाम. मजा आली पण आज.
बदाम.
ओळखा ओळखा, खाऊ ओळखा.
मनुक.
नाही नाही, असं ते वाजीर जाड जाड वाजीर कच्ची बिस्किट.
हा, ओळखा ओळखा. शंभू, त्याच्यात काय आहे सांग लवकर. लॉलीपॉप आहे का? लॉलीपॉप पण नाहीये शंभू. अजून सांग आजीला काय खाऊ असेल.
ओळखा ओळखा.
बोल ना भार्गव, बोल ना.
बोल ना भार्गव. लाया आहेत का? लाया आहेत का लाया? हो.
वाचता येतं जाड सर काहीतरी.
खारीक, खारीक.
हो. खारीक कडक वेगळं वाजतं ते, कडक कडक असते.
दाना टाईप असेल काहीतरी.
नाही. आजीला विचार काय म्हणा. आजी आता सांगा, आम्ही हारलो. खजूर नाहीये ना? नाही, खडी साखरेचा असा आवाज येत नाही.
दाना टाईप मध्ये काही शेंगदाणो, हरभरो, काही फुटाणं.
फुटाणे. म्हणू तुझे मामुगडाला म्हणा पटकन मोती हो. मग.
चॉकलेट होतं नाही.
चॉकलेट, चॉकलेट बी नाही आहे.
वहिनी, तुम्ही हरल्या का?
हो, शंभू हारला.
शस्त्र टाकून दिलं. लढण्याचे पण शस्त्र टाकून दिलं तुम्ही. काय आहे? हरला ना?
सगळे हारून गेले.
काय?
तुमचं.
काय?
पहिली ग भुलाबाई देवा देवा साजे, हे पण आम्हाला येतं. आरडी एवढी परडी ग. ओ बरं बरं, चालेल चालेल. हो यो हो. हे बा साबाई सू हे पण गाणं माहिती आहे. एक एक कारल्याचं बी पेरग सुनबाई माहिती आहे. अर्डी एवढी परडी ग माहिती आहे. हां, आट्यावरच्या पाटावर धोबी धुणं धुतो. अजून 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 हे बरेचसे गाणे असे आहेत की जे आपल्याला माहीत नाही. हे एवढीशी गंगा जुळजुळ आहे हे पण माहिती आहे. हां, अक्कण माती चिक्कण माती.
आम्ही याला म्हणतो गौराईला.
हो का? नाही, आम्ही आता पण म्हणतो ते अक्कड माती चिक्कण माती. हा, अशी माती सुरेख बाई. खडकीत खिडकीचा कॉमन आहे. खेळू नाही, चला घरी, आईचा स्वयंपाक राहिलाय. बऱ्याच दिवसानंतर म्हणजे आता माझ्या लग्नानंतर पहिल्यांदाच मी पाहिलं की यांनी मस्त गुलाबाई बसवली आहे. खूप छान गाणे म्हटले त्या दादांनी आणि खूप मस्त मस्त वाटलं मला. त्या लहानपणी खूप करायचो, गाणे म्हणायचो आणि शेवटच्या दिवशी ना खूप मज्जा असायची. मज्जा म्हणजे काय, आमच्या वाड्यात आम्ही 16 घरं होतो. मग सगळेजणं मिळून, म्हणजे सगळ्यात मध्ये मोठी मी होते. मी मग असे आमच्याकडे 5-6 मुली होत्या, तर सगळ्यांच्या घरी गुलाबाई बसायच्या. मस्त आम्ही खाऊ आणायचो रोज सगळ्यांच्या घरी जाऊन गाणे म्हणा, आणि त्याच खाऊन इतकं पोट भरून जायचं की घरी जाऊन जेवायचा विषयच येत नव्हता. मी आली आधी ड्रेस चेंज करते आणि हे मोकळे ठेवलेले जे केस आहेत ना ज्याला बांधते. शंभू ते येता जाता ओढत राहतो आणि ते इथूनच दुखायला लागतात. मग फुलकोबीची भाजी केली आणि पोळ्या केल्या आणि सीताफळ पिकले, म्हटलं आता हे खाऊन घेऊयात. आधी जेवण करतो मग स्वीट खाऊयात. मस्त जेवण झालेलं आहे आणि इथे पाहतोय आम्ही बिग बॉस. जोपर्यंत मी व्हिडिओ स्टार्ट करत नाही तोपर्यंत आवाजच कमी करायचा नाही, हे ना आप्पा?
रिमोटच ऐकत नाही तोपर्यंत.
हो हो.
त्याला दुसरी भाषा कळत नाही. तुझा आवाज आला की त्याचा आवाज कमी होतो.
हो ना.
पण तुझा रिमोट माझ्याकडे नाही.
हो गो बाई.
टीव्हीचा रिमोट.
हो ना, हो ना, किती छान. शंभूचा बघा आमचा अभ्यास चाललाय बघा. इथे ए काढला, एफ ई, इथे के काढला, एच. बाय, कसं ड्रॉ कसं घाण करून ठेवलं. मग इथे जरा व्यवस्थित चाललंय. असं टाइमपास चाललाय आमच्या शंभू जागायला. हो.
I J K Shambhu I J J L बनवलाय इथे बॅटमध्ये बनवलाय.
अरे वा. आता परत बिग बॉस लागलं, भेटू थोड्या वेळात. गाईज, हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.